गेल्या चार पाच दिवसापासून सोलापूर जिल्ह्यातील मार्शल तालुक्यातील मरकडवाडी हे गाव खूपच चर्चेत होतं, कारण की या गावातील ग्रामस्थांनी पुन्हा एकदा बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याची घोषणा केली आणि आज तीन तारखेला या गावामध्ये बॅलेट पेपरवरती मतदान होणार होतं. कारण की मरकडवाडी गावातील लोकांचं म्हणणं आहे, आम्ही उत्तम जानकरांना मतदान केलं होतं, परंतु उत्तम जानकरांची लीड एवढी कमी कसं काय झाली आणि त्याऐवजी भाजपचे राम सातपुते यांची लीड कसं काय वाढली, त्यामुळे हा निकाल आम्हाला. याच कारणासाठी ग्रामस्थांनी येथील कलेक्टर, तहसीलदार यांना एक पत्र लिहिलं होतं, आम्ही गावामध्ये स्वखर्चाने बॅलेट पेपरवरती मतदान घेत आहे. या मतदानामुळे महाराष्ट्रात कोणताही फरक पडणार नाही. हे मतदान फक्त आम्हाला यासाठी पाहिजे, आम्ही कोणाला मतदान केलंय ते प्रॉपर व्यक्तीला गेलं की नाही यासाठी हे मतदान करत आहोत. आज सकाळी आठ वाजल्यापासून या मतदानाला सुरुवात होणार होती, परंतु कालच पोलिसांना आदेश देण्यात आले, या गावामध्ये कोणत्याही प्रकारचं मतदान झालं नाही पाहिजे. त्यासाठी पोलिसांनी गावामध्ये जमावबंदीचा आदेशही दिला. परंतु गावातले ग्रामस्थ म्हणले, आमचे डोके फोडले, आम्हाला गोळ्या घातल्या तरी देखील आम्ही मतदान करणार आहेत, कारण की लोकशाहीमध्ये प्रत्येक व्यक्तीला हक्क आहे. आपण कोणाला मतदान केलं आणि ज्याला मतदान केलं त्याच व्यक्तीला ते मतदान गेलं की नाही ही गोष्ट पाहण्याचा हक्क असतो. परंतु अजूनही गावामधील मतदान चालू झालेलं नाही. या सर्व घटनेवरती उत्तम जानकर नेमकं काय म्हणाले पहा आता.
पोलीस प्रशासनाबरोबर चर्चा सुरुवातीला केली. प्र पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी तुम्ही एक एक बी मतदान पोल केलं तर आम्ही हे साहित्य तुमचं मतपत्रिका असतील, मतपेट्या असतील, आम्ही सगळं गुंडाळून घेऊन जाणार आहोत. तुमच्यावर सगळ्यावरती आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत. आम्ही अगोदरच एकशे चव्वेचाळीस कलम पुकारलेला आहे. आता या प्रशासनाच्या भूमिके संबंधी सगळ्या गावकऱ्यांशी या ठिकाणी चर्चा करण्यात आली. गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जर मतदानच करू देत नसतील ते आपण पेट्या धरून ठेवणार आणि ते हिसकावून घेतील, यामध्ये गोंधळ उडेल आणि त्याचे झटापट होईल आणि झटापटीमध्ये लोक निघून जातील. जी मतदानाची प्रक्रिया आहे किमान पंधराशे मतदान तरी पोल होण्याशिवाय या ठिकाणचा रिझल्ट येऊ शकत नाही आणि ते पंधराशे मतदान या ठिकाणी मला होणार होतं, परंतु प्रशासनाच्या या भूमिकेमुळं या ठिकाणी मतदानच करू द्यायचं नाही आणि साहित्य घेऊन जायचं हा पोलिसांनी इथं सगळा केलेला प्लॅन आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी थांबण्याचा गावकऱ्याबरोबर चर्चा केल्यानंतर निर्णय घेतलेला आहे. आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये प्रांत कार्यालय असेल किंवा अजून जिथं सुयोग्य न्याय मागण्याचं ठिकाण असेल त्या ठिकाणी ताकदीनं एक पंचवीस ते पन्नास हजार लोकांचा या तालुक्यातला जो आक्रोश आहे हे निवडणूक आयोगापर्यंत, या न्यायव्यवस्थेपर्यंत, या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा ताकदीनं प्रयत्न करू आणि यामध्ये मात्र न्याय मिळाल्याशिवाय हा उत्तमराव जानकर थांबणार नाही, एवढंच मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो.
नाही, नक्कीच या गावामध्ये जे मतदान झालंय ते पंधराशे चौदाशे मतदान मला आणि पाचशे दोन मतदान हे समोरच्या उमेदवाराला झालेलं आहे. मी त्याची सगळी प्रक्रिया पूर्णपणे या तालुक्यातला अभ्यास केलेला आहे आणि असं असताना त्याला दहाशे तीन म्हणजे दुप्पट मतं दाखवलेले आहेत. म्हणजे त्याची ती सिस्टीमच होती की दुप्पट मतं कशा पद्धतीने ट्रान्सफर करायची आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला हे पडताळणी करायची होती. या गावाचा आक्रोश होता, या गावाला बघायचं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही दिलेलं मत हे ई व्ही एम मधून उत्तमराव जानकरला न जाता दुसऱ्याला का गेलं आणि त्याची पडताळणी करण्यासाठी खरं तर शासनानं ही सहकार्याची भूमिका घ्यायला पाहिजे होती, प्रशासनानं घ्यायला पाहिजे होती, पोलिसांनी घ्यायला पाहिजे होती. परंतु प्रांताने जमावबंदीचे आदेश काढले, तहसीलदारांना ही निवडणूक प्रक्रिया घेता येणार नाही अशा पद्धतीचे आदेश काढले आणि पोलिसांनी या ठिकाणी तुमचं साहित्य सगळं आम्ही तुम्ही एक मत टाका, तुम्ही मत टाकल्याबरोबर आम्ही तुमचं साहित्य घेऊन जाणार आहे आणि त्या ठिकाणी नक्कीच सरकार घाबरतंय की ही प्रक्रिया होऊ देत नाही आणि मग तुम्हाला न्याय मागायचा कसा, ही साधी प्रक्रिया होती आणि या साध्या प्रक्रियेतनं तुम्हाला सगळे उमेदवार महाराष्ट्रातले असतील, सरकार असेल, ते सगळ्याच्या पुढे चित्र जाणार होतं. तुम्ही सगळ्या चॅनलची मीडिया या ठिकाणी तुमच्या समक्ष लाईव्ह पद्धतीनं मतदान होणार होतं आणि प्रशासनानं जर हे मतदान करू दिलं असतं तर हे चित्र महाराष्ट्राच्या समोर यावं यासाठी मी रात्र झोपून या ठिकाणी ह्या लोकांना आधार द्याना देण्यासाठी, ह्या लोकांना एक विश्वास देण्यासाठी मी रात्रभर या चटईवरती झोपलो होतो. सगळं गाव एक हजार लोक झोपले होते, पण एक हजारातले लोक आता पोलीस असल्यामुळं तीन चारशेच लोक या ठिकाणी आहेत, बाकीचे लोक यायला तयार नाहीत आणि जर आले तर या ठिकाणी पोलिसाबरोबर झटापट करणं, मुलं शाळेमध्ये जाणं आणि त्यातून जो रिझल्ट आहे मला जो पंधराशे मतं पोलिंग झाल्याशिवाय निघत नाही, तो घेता येत नाही, म्हणून या ठिकाणी थांबण्याचा निर्णय गावकऱ्याबरोबर चर्चा करून आम्ही घेतलेला आहे.
प्रशासनाच्या भूमिकेमुळे तुमची शंका वाढली का कमी झाली?
नक्कीच नक्कीच जे इथं घडलं तेच राज्यामध्ये घडलेलं आहे आणि इथं सुद्धा एक मत बीजेपीला गेल्याशिवाय दुसरं मत ट्रान्सफर होत नव्हतं, त्यामुळे त्यांना चोपन्न हजार मतं पडली की एक लाख आठ हजार झाली त्याची, म्हणजे प्रत्येक मताला मल्टीपाय म्हणजे एकास एक असा फॉर्म्युला या ठिकाणी होता आणि म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं या ठिकाणी जो विरोध केला, जी जाणीवपूर्वक या ठिकाणी मतदानाची पडताळणी करू दिली नाही, अशीच याच गावात नाही, मी दहा गावामध्ये जरी अशा पद्धतीनं आपण बूथ लावले आणि साधी प्रक्रिया आहे, सोपी प्रक्रिया आहे, गाव स्वखर्चानं करतंय, त्याच्यामध्ये काय कोणाला शासनाचा खर्च आहे, कुठं पोलीस प्रशासन आम्ही मागतोय, बंदोबस्त मागतोय, असं काहीही नव्हतं. परंतु प्रशासनाने या ठिकाणी अडवणूक केलेली आहे. निश्चितपणानं न्याय हा कोणत्याही परिस्थितीत उत्तमराव जानकर न्याय मिळवल्याशिवाय राहणार नाही.